नाद वर्दीचा खेळ स्पर्धा परीक्षेचा. नमस्कार मित्रांनो, प्रवास भरतीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र भूगोलचे पाठीमागचे भाग जर तुम्ही बघितले नसेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, तुम्ही ते भाग बघून घ्या. ते सर्व भाग तुमच्यासाठी खूपच फायदेशीर ठरतील. या भागामध्ये आपण सर्वप्रथम नद्या व त्यांच्या काठावरील प्रसिद्ध शहरे बघणार आहोत. तर मित्रांनो, गोदावरी नदीच्या काठावर नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, पैठण, कोपरगाव, नांदेड, गंगाखेड व पुणतांबा हे ठिकाणे वसलेले आहेत. तर कृष्णा नदीच्या काठावर सांगली, मिरज, कराड, वाई, औदुंबर, नरसोबाची वाडी हे ठिकाणे वसलेले आहेत. भीमा नदीच्या काठी राजगुरुनगर व पंढरपूर हे दोन ठिकाणे वसलेले आहेत. तर मुळा व मुठा या नदीच्या काठी पुणे हे शहर वसलेलं आहे. पंचगंगा नदीच्या काठावर कोल्हापूर, त्यानंतर कऱ्हा नदीच्या काठावर जेजुरी व बारामती हे दोन ठिकाणे वसलेले आहेत. धाम नदीच्या काठावर पवनार, पांझरा नदीच्या काठावर धुळे, वशिष्ठी नदीच्या काठावर चिपळूण, सिंदफणा नदीच्या काठावर माजलगाव, कुंडलिका नदीच्या काठावर रोहा, अरुणावती नदीच्या काठावर मानोरा, इंद्रायणी नदीच्या काठावर संगमनेर व नेवासे, कयाधू नदीच्या काठावर हिंगोली, सीना नदीच्या काठावर अहमदनगर, इराई नदीच्या काठावर चंद्रपूर, तापी नदीच्या काठावर भुसावळ, नाग नदीच्या काठावर नागपूर, बिंदुसरा या नदीच्या काठावर बीड व मीना या नदीच्या काठावर नारायणगाव वसलेला आहे. त्यानंतर या भागामध्ये नद्या व त्यावरील धरणे आपण बघणार आहोत. मित्रांनो, बीड जिल्ह्यात मांजरा नदीवर मांजरा हे धरण आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गोदावरी नदीवर जायकवाडी हे धरण आहे. नांदेड जिल्ह्यात गोदावरी नदीवर विष्णुपुरी हे धरण आहे. नाशिक जिल्ह्यात कादवा या नदीवर नांदूर मधमेश्वर हे धरण आहे. अहमदनगर जिल्ह्यात प्रवरा नदीवर भंडारदरा, बीड जिल्ह्यात सिंदफणा नदीवर माजलगाव, परभणी जिल्ह्यात पूर्णा नदीवर येलदरी धरण, हिंगोली जिल्ह्यात पूर्णा नदीवर सिद्धेश्वर धरण, नाशिक जिल्ह्यात दारणा नदीवर दारणा धरण, कोल्हापूर जिल्ह्यात भोगावती नदीवर राधानगरी धरण, ठाणे जिल्ह्यात तानसा नदीवर तानसा धरण, नाशिक जिल्ह्यात गोदावरी नदीवर गंगापूर धरण, बीड जिल्ह्यात बिंदुसरा नदीवर बिंदुसरा धरण, सातारा जिल्ह्यात कृष्णा नदीवर धोम धरण, त्यानंतर अकोला जिल्ह्यात काटेपूर्णा नदीवर महान धरण, धुळे जिल्ह्यात अनेर नदीवर अनेर धरण, बुलढाणा जिल्ह्यात नळगंगा नदीवर नळगंगा धरण, जळगाव जिल्ह्यात गिरणा नदीवर दहिगाव जामदे धरण, बीड जिल्ह्यात कुंडलिका नदीवर कुंडलिका धरण, पुणे जिल्ह्यात इंद्रायणी नदीवर भुशी डॅम पुणे जिल्ह्यात कुकडी नदीवर माणिकडोह, पुणे जिल्ह्यात मुठा या नदीवर खडकवासला धरण, पुणे जिल्ह्यात मोसी नदीवर वीर पासलकर सागर धरण, सोलापूर जिल्ह्यात भीमा नदीवर उजनी धरण, पुणे जिल्ह्यात मुठा नदीवर टेमघर धरण, कोल्हापूर जिल्ह्यात दूधगंगा नदीवर कळमावाडी धरण, कोल्हापूर जिल्ह्यात तिल्लारी नदीवर तिल्लारी हे धरण, सातारा जिल्ह्यात वेण्णा नदीवर कान्हेर धरण, सातारा जिल्ह्यात कृष्णा नदीवर धोम धरण, सातारा जिल्ह्यात येरला नदीवर येरवंडी डॅम, गोंदिया जिल्ह्यात गाढवी या धरणावर इटियाडोह, यवतमाळ जिल्ह्यात पैनगंगा नदीवर इसापूर धरण, यवतमाळ जिल्ह्यात खुनी या नदीवर सायखेड हे धरण, यवतमाळ जिल्ह्यात वाघाडी या नदीवर वाघाडी हे धरण, गडचिरोली जिल्ह्यात प्राणहिता या नदीवर चोविला हे धरण, वर्धा या जिल्ह्यात वर्धा नदीवर अप्पर वर्धा नावाचं धरण, भंडारा जिल्ह्यात वैनगंगा नदीवर गोसीखुर्द धरण, चंद्रपूर जिल्ह्यात इरई नदीवर इरई धरण, ठाणे जिल्ह्यात भातसा नदीवर भातसा धरण, ठाणे जिल्ह्यात तानसा नदीवर तानसा धरण, धुळे जिल्ह्यात पांझरा नदीवर सय्यदनगर, धुळे जिल्ह्यात बुराई नदीवर फोपर धरण, त्यानंतर जळगाव जिल्ह्यात गोमती या नदीवर सुरसी धरण, नाशिक जिल्ह्यात गिरणा या नदीवर चणकापूर हे धरण, पुणे जिल्ह्यात घोड या नदीवर घोड प्रकल्प धरण, सांगली जिल्ह्यात वारणा या नदीवर चांदोली धरण व कोल्हापूर जिल्ह्यात भोगावती या नदीवर राधानगरी हे धरण. त्यानंतर मित्रांनो, धरणे व त्यावर असलेली जलाशयाची नावे आपण यामध्ये बघणार आहोत. जायकवाडी या धरणावर नाथसागर हा जलाशय आहे. भंडारदरा या धरणावर ऑर्थर लेक किंवा आपण त्याला विल्सन डॅम असेही म्हणतो. त्यानंतर वरसगाव या धरणावर वीरबाजी पासलकर नावाचा जलाशय आहे. भाटघर या धरणावर SIG Kank या नावाचा जलाशय आहे. मांजरा या धरणावर निजाम सागर नावाचा जलाशय आहे. राधानगरी या धरणावर लक्ष्मी सागर नावाचा जलाशय आहे. त्यानंतर तापी प्रकल्प या धरणावर मुक्ताई सागर, चांदोली या धरणावर वसंत सागर, दूधगंगा या धरणावर राजर्षी शाहू सागर, वैतरणा या धरणावर मोडक सागर, पानशेत या धरणावर तानाजी सागर, गोसीखुर्द या धरणावर इंदिरा सागर, त्यानंतर तोतलाडोह या धरणावर मेघदूत, मुळा या धरणावर ज्ञानेश्वर सागर, कोयना या धरणावर शिवाजी सागर, तानसा या धरणावर जगन्नाथ शंकरशेठ जलाशय, त्यानंतर माणिक डोह या धरणावर शहाजी सागर, उजनी या धरणावर यशवंत सागर व त्यानंतर विष्णुपुरी या धरणावर शंकर सागर व मध्य वैतरणा या धरणावर बाळासाहेब ठाकरे जलाशय. त्यानंतर मित्रांनो, महाराष्ट्रातील पाटबंधारे महामंडळांची स्थापना व त्यांचे मुख्यालय.
त्यामध्ये सर्वप्रथम कृष्णा खोरे विकास महामंडळाची स्थापना 1996ला झाली असून त्यांचं मुख्यालय हे पुणे जिल्ह्यात आहे. त्यानंतर विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना 1997ला झाली असून त्यांचं मुख्यालय नागपूर या जिल्ह्यात आहे. तापी पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना ही 1997ला झाली असून त्यांचं मुख्यालय हे जळगाव जिल्ह्यात आहे. त्यानंतर कोकण पाटबंधारे विकास महामंडळाची स्थापना 1997ला झाली असून यांचं मुख्यालय मुंबई या ठिकाणी आहे. व त्यानंतर गोदावरी पाटबंधारे किंवा आपण त्याला गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळ असेही म्हणतो, याची स्थापना 1998ला झाली व यांचं मुख्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहे. त्यानंतर मित्रांनो आंतरराज्यीय प्रकल्प, त्यामध्ये सर्वप्रथम तिल्लारी या प्रकल्पात सहकारी राज्य महाराष्ट्र, गोवा, पेंच या प्रकल्पात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, लोअर पेनगंगा या प्रकल्पात महाराष्ट्र, तेलंगणा, लेंडी या प्रकल्पात महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, बावनथडी या प्रकल्पात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, कालीसरार या प्रकल्पात महाराष्ट्र, मध्य प्रदेश, दूधगंगा या प्रकल्पात महाराष्ट्र, कर्नाटक व त्यानंतर सरदार सरोवर यामध्ये महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश व राजस्थान. मित्रांनो महाराष्ट्र भूगोल 5 मध्ये महाराष्ट्रातील जलविद्युत प्रकल्प, महाराष्ट्रातील औष्णिक विद्युत प्रकल्प, महाराष्ट्रातील अणुविद्युत प्रकल्प, महाराष्ट्रातील पर्जन्य संदर्भातील महत्त्वाचे 8 प्रश्न तुम्हाला भेटणार आहे, महाराष्ट्रातील प्रमुख पिके व जिल्हा या सर्व बाबी तुम्हाला महाराष्ट्र भूगोल 5 मध्ये बघायला भेटेल. तर महाराष्ट्र भूगोल 5 बघायला विसरू नका. भरतीच्या प्रवासात अशाच महत्त्वपूर्ण व फायदेशीर माहितीसाठी सबस्क्राईब करा नाद वर्दीचा, खेळ स्पर्धा परीक्षेचा, प्रवास भरतीचा.